नमस्कार मित्रांनो, MSRT support या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा विषय आहे मित्रांनो, शिकाऊ उमेदवारी कायदा 1961 अंतर्गत कार्यशाळा शिकाऊ उमेदवाराची भरती करण्याबाबत महत्त्वाची आणि तातडीचा हा परिपत्रक आहे मित्रांनो. क्र राप कर्मवर्ग आस्था गस 3084, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मध्यवर्ती कार्यालय, महाराष्ट्र वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई 08. दिनांक आहे मित्रांनो 24 एप्रिल 2024. प्रति विभाग नियंत्रक राप मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, नाशिक, जळगाव, धुळे, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ. विषय आहे मित्रांनो, शिकाऊ उमेदवारी कायदा 1961 अंतर्गत कार्यशाळा शिकाऊ उमेदवाराची भरती करण्याबाबत. विषयाच्या नंतर मित्रांनो आपण संदर्भ क्रमांक 1 पाहूयात. कर्मचारी वर्ग खाते परिपत्रक क्र 11/2017, क्र राप कर्मवर्ग आस्था UR 1577, दिनांक 22 मार्च 2017. क्रमांक 2, कर्मचारी वर्ग खाते परिपत्रक क्रमांक 34/2023, क्र राप कर्मवर्ग आस्था घस 7070, दिनांक 8 डिसेंबर 2023. संदर्भाच्या नंतर मित्रांनो आपण परिच्छेद क्रमांक 1 पाहूयात. शिकाऊ उमेदवारी अधिनियम 1961नुसार तांत्रिक, व्यावसायिक व ITI उत्तीर्ण कार्यशाळा शिकाऊ उमेदवाराची नेमणूक राप महामंडळामध्ये केली जाते. कार्यशाळा शिकाऊ उमेदवाराची निवडणीबाबत विहित कार्यपद्धती उपरोक्त संदर्भाधीन परिपत्रकाद्वारे विशद करण्यात आलेली आहे. संदर्भाधीन पत्र क्रमांक 2 नुसार राज्य शासनाने विहित केल्याप्रमाणे राप महामंडळामध्ये देखील विभाग किंवा घटक स्तरावरील आस्थापनातील एकूण मनुष्यबळांच्या कंत्राटी कामगारासह किमान 2.5% ते कमाल 25% इतके शिकाऊ उमेदवार घेण्याबाबत कळविण्यात आले आहे. शिकाऊ उमेदवारी कायदा 1961 अन्वये सर्व आस्थापनामध्ये दिलेल्या प्रमाणात शिकाऊ उमेदवार भरती करणे बंधनकारक आहे. तथापि सद्यस्थितीत विभागीय निहाय आढावा घेण्यात आला असून सर्व विभागामध्येच खूपच कमी प्रमाणात शिकाऊ उमेदवाराची भरती करण्यात आल्याचे दिसून येते. कार्यशाळा कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे राप बसेस नादुरुस्त होणे, मार्गबंद राहणे यांचे प्रमाण वाढले असून त्यांचे परिणाम प्रवासी उत्पन्न कमी येण्यावर होत आहे. त्याकरिता सदर कमतरता भरून काढण्यासाठी आवश्यकतेपेक्षा कमी भरती करण्यात आलेल्या कमाल 25% पर्यंत संख्येनुसार किमान आवश्यक शिकाऊ उमेदवाराची भरती करण्याबाबत यंत्र अभियांत्रिकी खात्याने निर्देश दिले आहेत. परिच्छेद क्रमांक 1च्या नंतर मित्रांनो, आपण परिच्छेद क्रमांक 2कडे वळूयात. तरी त्या अनुषंगाने सर्व विभागांना कळवण्यात येते की प्रमाणापेक्षा कमी शिकाऊ उमेदवार भरलेबाबत विभागनिहाय तक्ता सदर पत्रासोबत पाठविण्यात येत आहे. तरी त्यामध्ये दर्शविण्यात आलेल्या संख्येनुसार शिकाऊ उमेदवार भरण्याची कार्यवाही त्वरित करण्यात यावी. तसेच कार्यशाळा कर्मचारी कमतरतेमुळे गाड्यांची कामे न होणे, गाड्या मार्गबंद ठेवणे अशा सबब चालणार नसून यामध्ये हयगय करण्याची त्यांची गंभीर दखल घेण्यात येईल. परिच्छेद क्रमांक 2च्या नंतर मित्रांनो, परिच्छेद क्रमांक 3कडे वळूयात. तसेच सरळ सेवा भरती सन 2016 ते 2017 अंतर्गत सहाय्यक पदाच्या प्रतीक्षा यादीवरील ज्या उमेदवारांना अद्याप सामावून घेण्यात आलेले नाही, अशा उमेदवाराची कागदपत्र छाननी करून त्यांची वैद्यकीय तपासणी करून घेण्यात यावी व लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता संपल्यानंतर त्यांना तातडीने नेमणूक देण्याची कार्यवाही करण्यात यावी. सोबत वरीलप्रमाणे महाव्यवस्थापक मोहनदास बरसट, प्रत अग्रेषित प्रादेशिक व्यवस्थापक राप पुणे प्रादेशिक महाव्यवस्थापक नियंत्रण क्रमांक समिती 1 मुंबई, नियंत्रण समिती क्रमांक 2 नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगर, नियंत्रण समिती क्रमांक 3 अमरावती किंवा नागपूर. यास माहितीसाठी महाव्यवस्थापक. तसेच मित्रांनो, या अनुक्रमांक दिलेला आहे. नंतर विभाग कोणकोणते आहेत, विभाग एकूण 31 विभाग आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर कार्यरत एकूण कर्मचारी किंवा प्रशासकीय शास्त्रिक जागा किती आहेत ते आहेत मित्रांनो. नंतर कार्यरत कर्मचाऱ्यांचे 25% किती आहेत ते आहेत मित्रांनो. नंतर शिकाऊ उमेदवार प्रत्यक्ष नेमणुकीची संख्या, शिकाऊ उमेदवार किती घ्यायचे त्याची संख्या दिलेली आहे मित्रांनो, ते पाहून घ्या तुम्ही. नंतर शिकाऊ उमेदवार नेमणूक व कार्यरत एकूण कर्मचारी, शिकाऊ उमेदवार आणि कार्यरत किती कर्मचारी आहेत त्यांची संख्या दिलेली आहे मित्रांनो. नंतर चालविलेल्या नियंतानुसार सद्यस्थिती सर्व प्रकारच्या यांत्रिक कर्मचाऱ्यांची मंजुरीची संख्या माहे डिसेंबर 2023ची संख्या दिलेली आहे मित्रांनो. सर्व प्रकारच्या यांत्रिक कर्मचाऱ्यांची नेमणूक संख्या दिलेली आहे मित्रांनो. नंतर यांत्रिक कर्मचारी कमतरता किती आहे ती संख्या दिलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आहे नेमणूक केलेल्या शिकाऊ उमेदवाराची संख्या, ती दिलेली आहे मित्रांनो, ते तुम्ही पाहून घ्या.
जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती समजण्यास मदत होईल. धन्यवाद. तसेच आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट आणि नवनवीन परिपत्रके किंवा अशाच नवनवीन जे काही परिपत्रके किंवा व्हिडिओ किंवा अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सर्व माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर प्राप्त होईल. आणि इतरांना पण फॉरवर्ड करायला विसरू नका, जेणेकरून सर्व ST कर्मचाऱ्यांकडे माहिती पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.